खुशखबर, खुशखबर, खुशखबर! कोरेगावमध्ये प्रथमच श्री स्वामी समर्थ मेस घरगुती चवीचे जेवण कोरेगाव येथे शाकाहारी व मांसाहारी जेवण घरपोच उपलब्ध. होय मित्रांनो, सरकारी नोकरदार, पोलीस कॉलनी, पोस्टल कॉलनी, शालेय विद्यार्थी, बँकामध्ये काम करणारे नोकरदार व सर्व शाळकरीन विद्यार्थ्यांसाठी खुशखबर, खुशखबर! श्री स्वामी समर्थ मेस यांच्यामार्फत शाकाहारी जेवण फक्त ऐंशी रुपये, चपाती फक्त दहा रुपये, फक्त पार्सल सेवा उपलब्ध. मटण डब्बा अडीचशे रुपये, चिकन डब्बा दीडशे रुपये. फक्त बुधवारी व शुक्रवारी मांसाहारी जेवण मिळेल. बाजरीची भाकरी पंधरा रुपये, ज्वारीची भाकरी पंधरा रुपये. संपर्क प्रोपायटर शिर्के बंधू, मोबाईल नंबर शहाऐंशी झिरो पाच एकोणनव्वद अठ्ठ्याण्णव पासष्ट. एकदा अवश्य संपर्क करा. चवीने खाणार त्यांना शिर्के बंधू देणार. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री स्वामी समर्थ मेस यांचे घरगुती चवीचे जेवण कोरेगाव येथे तुमच्याच ऑफिसपर्यंत, दुकानापर्यंत, तुमच्या व्यवसायापर्यंत घरपोच मिळेल. धन्यवाद, धन्यवाद.